चला, मला वाटतंय ना गावातच जावं काय ना. काय होतं गावात गेलं ना कांद्याचे बाजार बिजार जरा ऐकाय भेटत्यात. गावातूनच एखादी चक्कर मारतो. ए खुशी,
काय
पाणी आण बरं.
पाणी प्यायचंय?
हा मग पाणी पिवते ना. आण गाड्या पाटकुनी, पुढं काम असतात माई. तू ये ना, तू ये- तू बी- तुझं बी असं चलतं ना लय गुळगुळ, असं चपाळवाणी पळत जायचं. काना कानाच काम सांगितलं की
हा, तेवढीच काम आहेत मला, तुमच्या मागं पळाय नुसते.
दर तांब्या, मी गावातून येतो.
आता गावात काय काम आहे?
अरे येतो चक्कर मारून, आपला कांदा काढाय आलाय. अरे बाजार काढतात का काय लेवल चालली काय नाही, इथं तरी बसून काय करणार आहे.
जा.
मग काय करतो, माघारी आलं ना मग आपण वाटलं तर कांदा हिराळू. अरे परपंचासाठी सगळे उद्योग करावा लागत यात.
हा, नुसतं गाव.
आपल्याला आहे तर कोण देतंय सांग बरं मला तू.
पण ते गावात काय असतं सारखं?
अरे गावात गेल्यावर सगळं माहिती होती, आणि घरी बसून काय तू न मी दोघं आणि आपलं बारक त्याच्याबरोबर का पाहण्याचे का?
त्याच्यावरच गप्पा हाणायच्या, नाही तर शेत
अरे अरे शेत तर आहेच, पण शेतात काय केलंय आपण काय नाही त्याची माहिती निदान गावात भेटते रे. आता तुमचं बाया माणसाच कसं आहे, काय जातो गावात, सतरा बारा गावातच पळतो. अरे गावात गेलं ना थोडा फरक होतो माणसात, माहिती होती, होतो का नाही?
होतो, लय मोठा फरक होतो.
तशी तू हुशार आहे बरं का, पण काय काय टायमाला आहे ना तू अशी करती ना लय आडमुठेवानी वागती.
मी काय केलंय आता?
आता लगेच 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 लागले राग राग बघाय.
मग येऊन जाऊन ते रान रान रान, दुसरीकडे कोणी येतात का नुसतं रानात?
अरे एक काम कर, आपला यंदा कांद्याचा पैसा लय होणार आहे. आपण एक काम करू, ऐक ना, तुझ्या मनाने तुला कुठं फिरायला जायचंय ना तिकडं जाऊ आपण दोघं. तू
आजवर कांदा तर निघला पाहिजे.
अरे कांदा मग काढणार आपण, निघला पाहिजे म्हणजे काय? अरे माल कसला झाला, एवढा माल झालाय आपला.
झालाय झालाय.
मग तू एक काम कर, फक्त आहे ना आता सध्या आहे ना कामाला तू कटाळा करू नको.
बर चालले मी, जाते. परत जायचंय रानात, नाही तर बसताना ओरडत उरकलं नाही म्हणून.
हा हा तू रानात जा, मी आलो, मी येतो गावातून.
चालले मी.
खुशी बाळ,
अयो आबा आले वय.
कस काय आले?
कसं काय चाललंय तुझं?
बरं आहे.
जावाय बापू काय म्हणते?
जावाय बापा आताच गेलेत गावात.
अगं ते आता सक्रातीचा सण आलाय ना, मग आता तुझी आई म्हणली घेऊन ये पोरीला, म्हणून आलो.
हा आता पण त्यांना विचारावं लागेल ना जायचं म्हणल्यावर.
हा मग त्यांना येऊ दे ना मग. हा, आणि आपलं लहान बाळ कुठं गेलं नातू आमचा?
हा त्यांना येऊ द्या आता कधी येते आणि कधी नाही. ती काय तिकडे झोपले झाडाला जुई बांधले,
झोपलंय वे? बर बर बर, बस बस बस.
म्हणलं बाहेरच बांधाव. चहा करते ना, ठेवते लगेच.
हा होईन नंतर जावा येतात ना.
हा ते आता गावात गेले, आता कधी येते आणि कधी नाही.
येते ना येते ना.
हा मग मी चहा करून आणते तोवर लगेच.
बर बर चालन ये. बरी सुखात आहे पोरगी.
राम राम.
राम राम जावाई, या या, तुमचीच वाट बघत होतो.
आली का सासरी काढ म्हणा नाही मग मधी.
काय म्हणले?
काय नाही, ती माझं चाललं होतं, माया नशिबाला दोष देतोय, बाकी दुसरं काय.
हा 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 ज
चहा चहा पाणी घेतलं का नाही?
हा गेली ती चहा करून आणते.
अरे खुशी, पोरगी बी तुमची अशी दिली ना.
नाही येईन येईन, आताच गेली.
खुशी आली आली, चहाच आणला तिने.
आली आली.
आयो तुम्ही बी आलात होय?
हा
आता जावायला चहा आणावं लागेल का नाही?
आता चहा आणते आणते लगेच.
हे राहू दे मला, मी आहे ना गावात घेतलाय, राहू दे तू तू ये.
बरं मला काय म्हणायचं होतं की आता सक्रातीचा सण आलाय ना,
हा बोला की. हा सण आलाय ना,
तेव्हा म्हणलं पोरीला घेऊन जावं मग.
पोरीला घेऊन जावा. अहो काय मामा बोलता राव तुम्ही, आता मला येतंय वय घरात काही सण आम्हाला बी.
अहो सगळं खरं आहे, पण आता लेकराला माहेराला बी न्यावाच लागत. तिची आई वाट बघते तिची.
अहो मामा मला साधं पीठ मारता येईना गाय गाय, तर ह्यो सण कवा करायचो मी?
अहो सणाचं तुमचं होईन हो कसं, मग आता वर्षभर तुमच्याकडेच आहे ना, आम्ही नेली नाही वर्षभरात बी. काय करून चहा घेतो मी.
तुम्ही चहा का का खाली मानलाय? चहा घ्या, चहा घ्या, दोन शब्द बोलू आपण त्याच्यावर करू काहीतरी.
ऐका तुम्ही,
हा
जावई तिची आई लय वाट बघते हो तिची.
बघ होय.
हा ना,
अरे खुशी तू का का उभा राहिली अशी? खाली बस बस. अहो मामा माझं काय म्हणणं नाही, पण काय होतंय आता इथं बी दुसरं माणूस नाही ना.
तसं नका हो करू. अहो, लेकराला माहेराला जावं लागत.
अहो ती मान्य आहे, पण सण आता इथं गरिबी सण करावाच लागेल ना.
हा अहो, पण आता एकुलती एक लेकरू आहे, सक्रातीच्या सणाला माहेरालाच जावं लागतं पोरींला.
बरोबर आहे तुमचं, मला सगळं पटतंय, शंभर टक्के पटतंय,
मग आता काय,
पण काय होतंय आता इथं मला काय, मला कसं येईल? अहो देवाला नैवेद्य तरी करता येतो का मला? साधा पीठ मारता येत नाही म्हणलं ते देवाचं काय? आणि सण तर सगळ्यांचाच आहे ना.
मी लई मोठ्या आशेने आलोय जावं, तसं नका करू.
अहो मामा आलते तुम्ही, बरोबर आहे, मग मी मी तुम्हाला वाईट नाही म्हणित, काहीच नाही म्हणित, पण माया घरचं काय काय केलं पाहिजे मला सांगा ना.
बरं मला नाही येत स्वयंपाक नाही काही, मग तु- तुमच्या मुलीला विचारा. ए खुशी सांग ना, मला येतं का काही?
नाही तर मग असं करा, तुम्ही बी चला वाटलं.
अहो मी येऊन इथं कोण बघ नाही घरचं.
मग सगळ्याच अडचणी म्हणल्यावर कसं हो, काहीतरी मी एवढ्या आशेने आलोय म्हणल्यावर पाठवा.
मामा काही करा पण तेवढ्याबद्दल मला माफ करा बा.
काही करावं तुम्ही जावई, एवढ्या वेळेस पाठवा, तुमच्या पाया पडतो मी वाटले.
मामा आता तुमचं बरोबर आहे सगळं, पण हे आपल्याला जमणार नाही. अहो माझ्या घरी का सण नाही का? तुमच्या घरी सण आहे आणि माझ्या घरी नाही का सण? ही मला मी मिंदी बायकून मिंदा संसार जमत नाही. आणि जर तुम्हाला न्यायचीच असन तर ही नाही ना कायमचीच घेऊन जा, मला तरी दुसरी बघता येईल.
अहो असं कसं बोलताय तुम्ही जावाय बापू, ही चांगलं नाही असं बोल.
अहो मी काय करणार आहे त्याला?
अहो ती तुमच्या संग लग्न करून पाठवलेली आहे आम्ही, का कायम नेण्यासाठी ती पाठवली का?
न्यायचीच ना तुम्हाला, कायमचीच न्या ना, मग मी तरी मोकळा होईन. मी बघतो कुठतरी दुसरं. आहेच तुमचं म्हणणं लय इथं,
पाठवायची नसेल तर पाठवू नका जावाय बापू, पण असं बोलू नका वाईट वक्त.
काय चाललंय बाई?
मी आल्या पावली जातो मग आपला माघारी.
त्याला विलाज नाही आपला.
खुशी बाळ येतो मी.
जावाई सासरा भांडत या लेक नाही यायला आलं दिसतंय. जावाय पण काय जावाय काय लावीना बरं का.
आबा चालले होय लगेच.
तुझी आई लय आतुरतीने वाट बघते तुझी.
थांबा की थोडा वेळ तरी.
मग आता काय करू थांबून तरी, जा तुम्ही.
अरे जाऊ दे त्यांना बी. मला तू सांग, त्यांच्या त्यांच्या घरी सण आहे, आपल्या घरी नाही?
जाऊ दे, तुमचं कायमच आहे.
अरे खुशी अरे बायको बी अशी ब- रागीट आहे ना, मी एकट्याने काय करणार आहे मी इथं? हिला मोकार काय काय गोष्टी कळत नाही काय नाही, म- मोकार अं, बसायचे राग आणि.
ह्यांच्याकडे बघतोच आता जरा म्हाताऱ्याला रडीत लावलं ना त्यांनी, ह्यांना जरा इंगाच दाखवतो मी.
अरे देवा, एकुलती एक पोरगी माझी, तिला सुद्धा पाठवलं नाही. तिची आई तिच्या आरशीवर बसली. काय करणार.
आता ह्यांना जरा ना इंगाच दाखवतो ह्यांना, त्यांना बी कळण आई बापा असल्यावर काय होतं ती.
चल पहिलं जुळी पोरग बी काय इथं दिसेना. पोरग कुठं गेलं? मला वाटतं खुशीकडं असेल. घरात बसली काय ना खुशी. अरे खुशी, ए खुशी, काय करते?
काय
पोरग काय करते?
पोरग जुळीत झोपलं होतं ना.
अरे मी जुळी कुणा आलो, जुळीत पोरग नाही.
पोरग नाही जुळीत? असं कसं काय होईल?
अरे जुळीत पाहिलंय मी.
तिथंच होतं. थांबा मी बघून आले.
काय बोलत तो बघ बर.
अहो कुठे गेलं?
अरे कुठं गेलं? मला वाटलं तो काय घरात आहे पोरग, घरात बघ बर.
घरात नाहीये, मी झोळीत टाकून गेलते आताच.
अरे काय करते? तुला मी एक किती वेळेस सांगितलंय या काम कमी कर, पण ती पोर पोराला जप. तुझं आहे ना लय अवघड आहे गड्या.
आता मी घरात आवरीत होते,
मग आता गेलं कुठं पोरग?
तर मला काय माहिती तिथं जुळीत होत.
अरे तो एक अक्कल घातली गड्या माई. अरे पोरग गेलं कुठं मग मला
आता पोरग पोराला काय पाय सुटले तर पोरग जाईल तवा, अजून रांगतय ती.
मग रांगता येईन मग कोण आला आपल्या घरी?
आता मला काय माहिती कुठे गेलंय ती.
आणि तू काय करीत होती?
घरात आवरीत होते मी,
अरे काय वागती तू, आवरीत होती, पोरग मोकार टाकलंय तू, कुठं पो पोराचा पत्ते नाही.
तर कुठं गेलं काय माहिती.
अवघड रे, कुठं जावा का नाही जावा यासाठी ना मी तुला सांगत असतो, अरे थोडे काम कमी कर पण ती लक्ष ठेवली राव.
आता इथंच होत, रोज इथंच असतं, कुठंच नाही जात ती पोरग.
अवघड आहे. आता गेलंय कुठं? आता बघ ना पटापटा.
बघा तुम्ही तिकडं, मी इकडं बघते.
मी इकडे काय इकडे बघतो. भाऊ पोरग तर काय कुठं नत्र पडा ना काही व्हाय ना. अरे खुशी होत का?
हो तुम्हाला सापडलं का?
नाही ना.
अयो आता कुठं गेलं?
अरे तो एक अक्कल घातली गड्या माई.
अयो
अरे तू लक्ष ठेवायचं ना त्याच्यावर.
मी काय लक्ष देऊ? मी कुठं कुठं लक्ष देऊ? तुम्हाला तेवढं करता येत नाही का?
अरे पण पोरग जोडीतून गेलं कुठं?
तुम्हाला तेवढं सुद्धा करता येत नाही, पोराकडे लक्ष सुद्धा देता येत नाही.
अरे पण मला एखादी सांगते ना की की बुवा पोराकडे लक्ष ठेव म्हणून.
सगळं सांगूनच होते का काम? तसं मनाने कळत नाही का?
उद्योग झाला गाड्या.
कुठं बघायचं त्याला?
आता कुठं बघू? ती काय त्याला चालता येते का बघायला?
आता कमाल केली तुम्ही. नुसतं गावात आलं, उठलं की गावात, उठलं की गावात.
अरे पण मला माहिती होतं का माग असं होईन म्हणून. अरे खुशी, तुला सांगितलं होतं लक्ष व्यवस्थित ठेवीत जा, सगळं गोळ करून टाकलाय तू.
आता कुठं बघायचं त्याला, काय करायचं?
आता काय अरे बघाय का त्याला चालता येतं का? चालता येत असतं तर विषय वेगळा होता. मग गेलंय बघ कुठंतरी खेळाय गेलंय. तू ना कामाकडे थोडं लक्ष कमी दे म्हणत होतो मी तुला, तू ऐकत नाही.
काय झालं भावड्या?
अरे पोरगच घे हे झालंय बघ, पोरगच नाही जुळीत. आणि हिला म्हणलं होतं लक्ष ठेव व्यवस्थित. मी गावात गेलो होतो, ही ही घरात आवरीत होती आणि पोरग घरात नाही जुळीत बी नाही. काय करणार,
आता कळालं का?
काय कळायचंय आता? पोरग नाही काय कळायचंय?
कसं कळणार ना? अरे पोरगच नाही तर काय कळीतो?
तेच सांगतोय मी, आता समजलं का तुम्हाला? किती मिनिटं झालं पोरग नाही? पंधरा मिनिटं.
पंधरा मिनिट झाले नाही मी आल्यापासून पो पोरगच नाही जुळीत.
त्या बापाने आयुष्यभर वाढवले त्या लेकीला, ती पंधरा मिनिट नाही, त्याच्यापासून दोन दोन वर्ष जात नाही माहेराला. त्याला कसं वाटलं असन?
बरोबर आहे तुझं.
हे जे झालंय ना ते मी घडून आणलेलं आहे, घडून.
म्हणजे
मग तो केलंय काही
ते बिचारा रडत चाललं होतं रस्त्याने, माहिती का, पीठातून. त्यावेळेस मी भेटलोय त्यांना, त्यांना विचारलंय काय झालं, त्यांनी सांगितलं जावाईने पाठवली नाही पोरगी, पाठवू नाही, काय व्हाय नाही, सकरात आली जवळ.
म्हणजे सासरा? अरे पण अडचण होती म्हणून नव्हती पाठवली.
अडचणी सणासुदीला मध्ये नाही आणायच्या, ती काय रोज नाही घरी नेत.
अरे पण किंमत लय मोठी आहे. आता एक पंधराच मिनिटात किंमत कळाली मला की माझं पोरग नाही.
कळाली ना?
मी नको नको नाही नाही ती बोललोय.
त्या बापाला घेऊन आलोय माहिती की मी,
आ आण बाबा माझं माझं कसं होऊ दे, एक दिवस काही होऊ दे, पण त्यांची मुलगी त्यांच्याबरोबर जाऊ दे.
इतकं रडलं की आबा बाबा या सर पलीकडे, पोरग आलं तुझं, बसा. कळालं का आता?
कळालं कळालं म्हणजे डोळ डोळं उघडले. इतके दिवस जाखलेले होते.
बापाला लेकापासून दूर केलं किती त्रास होता ना, आता समजले.
मामाचा तो मला कळालाय. मामाला मामाचा अपमान झाला माझ्याकडून.
मग तुम्हाला हे धडा शिकवायसाठीच केलं आम्ही.
तुम्ही
हे हा धडा शिकवायचा होता म्हणलं आता बापाला लेकीची माया आलून लेख नाही आला आला बाप, तर तुम्ही संक्रांतीला बापाला लावलं नाही म्हणून त्यांना कळालं की लेकाची लेकीची चीज काय असते ती, त्यासाठी मी पळवलं पोरग तुमचं.
ती किंमत कळाली ना मला, कळाली ना ती किंमत की बुवा
हा मग आज कळत आहे ना, म्हणजे लेक असो मुलगी असो काय असो किंमत काय आहे ती.
माझं पा पंधराच मिनिटं नव्हतं ना इथं.
हा आणि त्यांचं आयुष्यभर आहे ना तुमच्याकडे.
तरी एक दिवसाची किंमत मी नाही ठेवली ना.
एक मग बघा आता तुम्ही काय करायचं ते लेक तुम्ही लावा त्यांच्या संग.
काय नाही मामा, माझं चुकलंय, तुम्हाला न्यायची घेऊन जा तिला. माझा कसा करीन मी.
येतो, काय वाईट वाटून घेऊ नका सुभाषराव. तुम्ही केलं हे समजा ठीक आहे तुमच्या पद्धतीने, पण असं कोणाच्या बी बाबतीत करू नका. एखाद्याचं लेकरू असं नेऊन त्या आईबापाला रडायला लावू नका, ही बी चांगलं नाही.
अहो पण ते तुम्हाला रडत आणि पाय पाऊस वाटा ना मला.
कारण मला माहिती आहे लेकरू काय असतं, मला माहिती आहे, मी स्वतः अनुभव घेतलाय.
हा मग तुम्हाला रडताना मी पाहिलं, त्याच्यामुळे मला वाईट वाटलं जरा.
त्याच्यामुळं असं कधीच करू नका कोणाचं.
मामा रडू नका आता, आता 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 रडायची गरज नाही. तुमची मुलगी आहे, तुम्ही एक सोडून दोन दिवस घेऊन जा. माझा मी कसा करीन, तुम्ही नका काही करू, टेन्शन घेऊ नका. खुशी तुझा आवर
चला जाऊ दे.
बर
आणि जा.
हो येऊ का?
हा जा तुम्ही,
पाठवा.
खुशी आवर.
पाठव तुम्ही. खु खुशी आवर. मामा नका टेन्शन घेऊ अजिबात. ही किंमत मला कळाली, ही जगात सुद्धा कोणाची तिथे जर घडलं नाही पाहिजे असं. प्रत्येकाने मा मान सन्मान दिलाच पाहिजे.
एकुलतं एक लेकरू तळ हातावरच्या फोडासारखं वाढवलं आम्ही, आणि ती तुमच्या ताब्यात दिला. आता तुम्ही मालक आहे, तुम्ही तुमच्याच मनावर आहे सगळं, पाठवायचं का नाही.
नाही नाही बरोबर आहे. अरे खुशी आवरलं का?
आ हा आवरलं.
मग चल लवकर. आली का
बरं जाऊ का आता मी?
खुशी? एक काम कर आता, संक्रांत झाल्यावर ये, काय काळजी करू नको इकडची.
द्या पाठवून.
नाही, दोन दिवसात मी येतो घेऊन मी.
आणि बाळाला बाळाला जपा.
हा
हा
चल चल, हा
मामा जा बिंदास. ए बाळाची काळजी घ्या.
हा.
चल,
बरं जा खुशी. मामा व्यवस्थित जा,
बाळाला दे माझ्याकडे.
व्यवस्थित जा.
चल, हा जातो.
हा हा खुशी जा.
काळजी घ्या तुम्ही पण.
हा.
आले ले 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 ले, आता आजी खुश होणार. हा? चला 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 चला, आजीकडे जायचं आपल्याला.